घोडेगाव नगरीचे माजी सरपंच आणि आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचे माजी अध्यक्ष आदरणीय कैलासवासी गेनबाबा काळे यांचे नातू आनंद काशीनाथ काळे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण अ, सर्व आनंद प्रेम करणारे मित्रपरिवार उपस्थित झालेलो आहोत. आनंदच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर आनंदने या घोडेगाव नगरीमध्ये चांगल्या प्रकारे व्यवसाय करून माणसं जशी पैसे कमवले त्याच पद्धतीने माणसं सुद्धा कमवायचं काम केलं आणि मग रात्री बारापासूनच त्याला आज वाढदिवसाचा वर्षाव त्याच्यावर होतोय. आणि आता सुद्धा गावातील सर्वच मग आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचे कार्याध्यक्ष सुरेश शेठ काळे, अध्यक्ष तुकाराम भाऊ काळे, तसेच लक्ष्मण भाऊसाहेब काळे, अजित शेठ गांधी, गोविंदांना भास्कर, लक्ष्मण तात्या काळे, छोटू काळे, संतोष काळे, वैभवजी मंडलिक, विनायक काळे, बाळासाहेब गुळवे, पत्रकार मोसीम काठेवाडी, नेहमीच त्याच्यावर प्रेम करणारे विलासप्पा काळे आणि सर्व विनायक काळे, सर्वजण सागर करते. आनंद खरं तर आता वाढदिवस आहे तरी सागरला घाबरतो, पहिलं सागरचं नाव घ्या अशी इच्छा आहे, कारण त्याला माहिती तिथून पुढचे बारा महिने व्यवस्थित गेले पाहिजे आणि त्याच्यामुळं बरोबर आनंद सगळ्यांशी हसून खेळून राहणारा आनंद आपल्याशी प्रत्येक गावामध्ये सामाजिक, धार्मिक, मग क्रीडा असू द्यात, कुठलाही कार्यक्रम असू द्यात, त्यामध्ये सहभागी होऊन चांगल्या प्रकारचं काम करतोय.
शाळेचा कार्यक्रम असो.
अगदी स्मशानभूमीत सुद्धा आम्ही एक शब्द टाकला आणि त्यांनी चांगल्या प्रकारे तिथं सुद्धा फरशी बसून द्यायचं काम बाबांच्या स्मरणार्थ त्यांनी केलं. त्याला वाढदिवसाच्या आम्ही घोडेगावकरांच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि काम केल्यानंतर
नाही नाही
त्याला बोलू दे ना.
केक कापलं बोला ना कधी. हा ते नाही नाही ते बोलायचं असतं ना. अरे अरे ऐक ना.
जय सद्गुरू.
Happy birthday.